नमस्कार. तर झोप झाली आणि आता ठरवलं आहे चहा करायचा, त्याच्यामुळं स्वयंपाक खोलीमध्ये चालले आहे. तर आत्ता वाजले आहेत 4. तर हे बघा, अर्णवनी जेवण केलं आणि कुकर तसंच उघडं ठेवलं आहे. तर आता कुकरमध्ये भात आहे, पण तो उघडा ठेवला आहे, आता तो फेकून द्यावा लागेल, कारण आमच्या इथे खूप पाली झाले आहे. आणि ताट पण बघा तसंच ठेवलं आहे. आठवीला गेलं आहे पण अजिबात वळण नाही आहे. तर चला, आमच्यामुळंच झालं आहे, कारण सवयच तशी लागली त्याला, आता कोण काय करणार नाही का, लागल हळूहळू चांगली. तर घरात गेले, फ्रीजमध्ये दूध होतं, दूध घेतलं आणि आता चालले आहे पुन्हा किचनमध्ये. तर तो म्हटलं होता की मला कोरा चहा कर, पण सगळ्यांना दुधाचंच करू राहिले, कारण एकट्यासाठी कोरा आणि दूध पण तापायचं होतं, त्याच्यामुळं मग कोरा चहा केलाच नाही. तर तुम्ही किती वाजता चहा करता मला कमेंट करून नक्की सांगा. तर चहा बनवण्यासाठी मी घेतलं आहे चहा पावडर आणि साखर आणि चहा गाळणी घेत आहे. चहा झाल्यानंतर अर्णव ते ग्लासमध्येच चहा पितात, त्याच्यामुळं मग कप काही घेतले नाहीत. तर सकाळी गॅस पुसला होता आणि त्या वरच्या त्या कड्या आहेत ना, त्या ॲडजस्ट केल्या नव्हत्या, तशाच ठेवल्या होत्या. त्या ॲडजस्ट करून गॅस चालू करून मग दूध ठेवलं होतं पहिला. दूध तापून झालंच होतं, वाट बघत होते दूध तापण्याची. तर दूध तापून झालं, मग म्हटलं आता त्यामध्ये चहा पावडर टाकावी. तर चहा पावडर 1 चमचा आणि नंतर थोडीशी काहीतरी टाकली, कारण आज चहा काही खूप लय नव्हताच, त्याच्यामुळं मग. आणि साखर बघा कमी राहिली डब्यामध्ये, तर म्हटलं आता डब्बाच खाली करावा. मग चहा पावडरच्या डब्याचं झाकण घेऊन त्याच्यात साखर ओतली. मी काय माझं साखर टाकण्याचं आणि चहा पावडर टाकण्याचं काही माप नाही आहे, मी अंदाजपंचीच रोज टाकीत असते. कधी फिक्का करते, कधी गोड करते, असं काही नाही. आमच्या इथं दोन्ही प्रकारचा चालतो. तर झाकण वगैरे लावून घेते. तर हे बघा, चहा उकळून झाला आहे आमचा आता. तर त्याला थोडं हलवते चहा गाळणीने. मग पुन्हा परत गॅसची फ्लेम थोडी वाढवावी लागन आणि वाढवली तर ते बघा कशी उकळी फुटू राहिली चहाला. तर चहा झालाच आहे. तर आता मी आवाज देणार आहे अर्णवला चहा पिण्यासाठी. तर तो बाहेर आरडाओरडा करू राहिला आहे. आरू आणि चिवीला हाक मारणार आहे. ते बघा, मी अर्णवला हाक पण मारली, आता तो येईल.
आणि मला पण चहा प्यायचा आहे, कारण खूप आभाळ आला आहे, त्याच्यामुळे खूप तल्लफ झाली आहे चहा पिण्याची. तर तो आला आहे आणि आता तो ग्लास देतोय, त्याला आता चहा गाळून देते. आणि चिऊला म्हटलं चहा पी, तर ती म्हणते मला आत्ता नको, मग अर्णवलाच देऊ राहिली. तर हे बघा, अर्णवसाठी चहा गाळून साईडला ठेवला आहे, तो बाहेर गेला आहे काहीतरी करायला, म्हटलं तवर गार होईल. तर आमच्या घरी आम्ही चौघंजणं असतो चहा पिण्यासाठी. तर माझे मिस्टर घरी नाही आहेत आज, ते बाहेर गेलेले आहे, त्याच्यामुळे आज फक्त दोन माझे मुलं आणि मी, आम्ही तिघंजणंच आहोत चहा पिण्यासाठी. तर मी बघू राहिले कप, म्हटलं त्याला हाका मारून सांगा, पण ते काही दिसेना. मग म्हटलं मानवीतलाच एक कप घेतला चहा पिण्यासाठी आणि बिस्किट घेतले. तर ते बिस्किट कोकोनटचे होते, तर मला काही ते आवडत नाही, पण भूक तर लागली होती, असं वाटलं होतं की खावं, पण ते आवडीचे नव्हतेच. बिस्किट टाकत बघितलं बघितलं आणि नंतर ठेवूनच दिले, नको रे बाबा म्हटलं, नाही का. एकतर पार्ले घ्यावेत किंवा गुड डे, हे कोकोनटचे खूपच लईच गोड असतात, त्याच्यामुळे ते आवडतच नाही. आणि तर तुम्ही चहा बिस्किट खाता का ते सांगा, की खारी खाता हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता घेतला मी मला चहा. तर मला चहा एक कपाने भागत नाही, मला दोन दोन कप चहा लागतो. तर मी नुसता दुधाचा चहा बनवते, तुम्ही पाणी टाकून बनवता की नुसता दुधाचाच बनवता हे पण मला नक्की सांगा कमेंट करून. थोडं पाणी पण टाक.